आर्या दीदी.
इथं बाबा पप्पाची डेकोरेशन. काम करो, काम करो, काम करो, काम काम.
आजचा खर्च
दीदीने केला.
आणि मदत मी केली ना अर्धी.
कशाची मदत केली का तू?
काय मदत?
आणि मुसीबलची मदत केली पण.
मी लावणार मदत.
शौर्या, शौर्या, नको नको शौर्या.
मी.
तिकडून नाही, साईडला साईडला दीदी, साईडला लावा.
पप्पा, मी ना तुमच्यासाठी एक सरप्राईज तयार केलंय.
काय केलंय?
चला.
येऊ शकतो?
हा.
आता आर्या शौर्याच्या रूम. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि माझ्यासोबत आहे माझी मोठी मुलगी आर्या. आणि आर्या आणि लगेचच बाजूला छोटी मुलगी पण आहे शौर्या. कारण की आज खूप मोठा प्लॅन आहे त्या दोघींचा. आणि काय प्लॅन आहे तर आज साहेबांचा बड्डे आहे. तर रात्री बारा वाजता आर्या आणि शौर्या त्यांचं बड्डे सेलिब्रेशन खूप धूमधडाक्यात सेलिब्रेशन करणार आहेत. आणि एवढे पैसे आणले कुठून आर्यानी? तर आर्यानी तिचा एक एक रुपया जसा सहा महिने झालं ती गल्ल्यामध्ये टाकत होती आणि आज तिने तिचा गल्ला फोडला आणि गल्ल्यातल्या पूर्ण पैशाचा तिने तिच्या पप्पाचा बड्डेसाठी म्हणजे यूज केलेले तर. आणि मी म्हटलं माझ्याकडून घे तुझे पैसे, राहू दे बेटा तुला. तर नाही मम्मी, तुम्ही तुमचा एक रुपया पण द्यायचा नाही, माझे पप्पा आहे तर मी माझ्या पप्पाचा बड्डे मी करणार आहे. खरंच ते ऐकून खूप छान वाटलं. म्हणत लोक बरेचसे म्हणतात तुम्हाला दोन मुलीच का आणि मुलगा नाही का? पण त्यांना काय माहिती मुलगा किंवा मुलगी यापेक्षा मुलगी तुम्हाला किती जीव लावते किंवा मुलगा किती जीव लावतो हे पण पहा. आणि एखाद्याच्या नशिबात जर नसेलच मुलगा तर मुलगी जर आहे तर त्या मुलीला घरची लक्ष्मी मानायला हरकत नाही. आणि खरंच आमच्या घरच्या दोन्ही लक्ष्मी आमची आर्या आणि शौर्या खूप खूप जास्त जीव लावतात मम्मी पप्पावर. आणि मी तरी म्हणते आता सोडून द्या भेदभाव मुलगा आणि मुलीचा, कारण की जे नशिबात आहे ते होत असते. भरपूर आत्ता माझे व्हिडिओ जेवढे पाहतात त्यांना बरेचशा जणांना दोनच मुली आहेत. तर कधीच निराश नाही व्हायचं. आणि कोणी काही बोललं तुम्हाला मुलीच का, तर हो बाबा आम्हाला मुलीच आहेत, मुला मुलगा नाही आहे आम्हाला आणि आम्ही खुश आहेत, नाही आहे मुलगा म्हणून खुश आहेत असं म्हणायचं आणि सोडून द्यायचं. बरं जाऊ द्या. आज यांचा बड्डे पाहून खरंच साहेबांच्या डोळ्यातसुद्धा पाणी आलं, कारण की लेकरांनी एवढं सारं केलेलं आणि मी पण त्यांची हेल्प करू लागले. कारण की छोटी गोष्ट नाही म्हणजे की एवढे म्हणजे एक एक रुपया जमा केलेले आपण एखाद्या व्यक्तीसाठी जर देतो आणि हे जर मोठ्या व्यक्तीने केलं असलं तर काही वाटलं नसतं, पण फक्त पप्पासाठी आणि त्यांच्या प्रेमासाठी आर्याने तिचा गल्ला फोडला आणि पूर्ण बलून, गुलाबाच्या पाकळ्या, सर्व साहित्य हे आर्यानेच आणलेलं आहे.
हे आपल्या ह्याच्यात पूर्ण खाली झाले आणि इथे छान मस्त डेकोरेट.
खूप छान वाटलं. आणि आता याच्यानंतर छोटा ब्लॉगर बोलणार आहे आमचा, पाहू शकता.
आणि पप्पा इथं खाली तिथून इथून असे चालणार आहे समोर समोर समोर. लास्ट मध्ये त्यांची एंट्री बर्थडे बॉय. मम्मी कसं कसं व्हायला डेकोरेशन?
तू सांग कसं व्हायलं ते.
सांगा ना तुम्ही, सांगा ना.
भारी व्हायलं, भारी.
भारी व्हायला दीदी, तुझं काय भारी इथं
कसं ठेवायलंय हे पाहू शकता, किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि हे पहा शौर्या काय करते. शौर्या
मी राहिली आहे, मी बिझी आहे.
बिजी आहे, ओके. आर्याने पण खूप मेहनत घेतली आणि सुंदर.
फुगे फुगो फु फुगवता फुगवता माझ्या इथं लुकायला लागले त्याला वांडू वांडू.
मग अरे बारा वाजले ना, पप्पाला हॅपी बर्थडे सर्वात अगोदर मीच बोलणार.
चला.
Wow, thank you, thank you, thank you, thank you.
आणि इथं अस्मिता शिवदास आणि इथे बिल केलं.
<laughs> असं thank you babies.
आता चला पप्पाचे डोळे बांधा. कोण बांधत?
मी बांधणार, मी बांधणार, बांधणार नाही.
कशाने बांधणार पण? ए थांब थांब थांब
Oh, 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 thank you, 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 thank you.
फेकून दे शौर्या. पप्पा
थांबा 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 शौर्य थांब.
ठीक आहे, मी पप्पाचा हात पकडून जाणार.
मम्मी पकडणार.
मी पकडणार आहे. पप्पा तुम्हाला सगळ्यात जास्त कोण आवडतंय?
मम्मी
पप्पा.
नाही नाही, शौर्य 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 शौर्य.
अशी माझा आवाजच नाही.
मी नाही सोडणार.
अ पप्पा
बरं ठीक आहे तर, पण व्यवस्थित पकडा.
मम्मी
चला
लाईट बंद.
हात लावू नका माझ्यासोबत.
इथून इथून व्यवस्थित आधी शोधू.
आणि इथं पाहिलं, इथं पाहिलं.
थांबा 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 थांबा. इथून आता कसं घ्यायचं?
कुठं?
थांबा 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 थांबा
पप्पा थांबला पप्पा. नंबर हा दिसत.
हा,
आणि आता तर काढू शकतो.
थांबा थांबा थांब
नाही काढू शकत ना.
काढू शकतो का?
थांबा. काय
सरप्राईज.
सरप्राईज!
वाव.
मी वे अरे
थांबा थांबा.
कोणी कोणी काय काय बनवलं सांगा मला आता.
मी सोफ्यामधलं केलं आणि बेडरूम मधलं केलं आणि ते बलून बनवले आणि फुगवले.
अच्छा,
आणि ते उचलून ठेव लवकर फास्ट.
आणि हे कोणी बनवलं?
मम्मी
काय
हे कोणी बनवलं
हे
ते मम्मीला
फुलाचं?
मम्मीने
बनवलं.
अच्छा, आता मग घेऊ शकतो का मी?
हो
हो
थांबा थांबा.
मी तुमच्यासोबत.
मी
ऐश्वर्या तू काय देणार आहे?
ओके.
बुके पण दीदी देणार, हार पण दीदी देणार, कारण की आजचा खर्च
नाही.
दीदीने केला.
आणि मदत मी केली ना अर्धी.
कशाची मदत केली का तू?
हॉलमध्ये सोफ्यावर ते केलं आणि बेडरूम मधलं
मोठी बहिणीची मदत केली.
एवढं तर केलं सोफ्यावरच फक्त.
केलं आणि बेडरूम मधलं केलं ना दाखव.
बरं बेडरूम मधलं नंतर नंतर सरप्राईज आहे, सरप्राईज आहे डॅडीला. थांब थोडं बेडरूम मधलं. बरं ते व्यवस्थित घ्या ना बुके, तसा लहान लेकरू घेतल्यासारखं काम घ्यायला. बरं ते बर्थडे बॉय तिथं थांबवलाय, तुम्ही तुमचे भांडणं चालू केलेत. हा आता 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 ठरलं, आता ठरलं दीदी हार घालणार डॅडीला आणि शौर्या तू बुके देणार.
हा बर्थडे बॉय
बुके देणार.
आ ओके.
हो
आता कोणी भांडायचं नाही. अगोदर दीदी हार घालणार या.
नाही पाहिजे मी बुके देणार.
तू छोटी आहे का नाही?
आणि सगळं रिपीटच असं मला वाटतं. सकाळ तिथे पहिला आंघोळ केलं आणि पहिले मी कर देणार.
मग दीदीच पहिली आली या घरात, दीदी मोठी आहे, तू छोटी आहेस तर छोट्या लहान लेकरासारखं राहा. ओके.
मग सक ते सकत नाही तर फाय हंड्रेड रुपीज भेटणार मला काय.
फाय हंड्रेड रुपये काय करणार? बुके देऊ नको, मी देते बुके. सरक बाजूला, तू व्हिडिओ कर धर.
नाही देणार मी नाही देणार.
हा birthday boy.
Stop. Okay, welcome birthday boy. या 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 या. इकडं शोरूम व्यवस्थित देतात.
Thank you
cake कसा दे, हे बुके कसा देतात? तिथं बसल्यावर द्या वाटल्यास डॅडीला.
thank you
Welcome.
अरे हॅपी birthday कोण म्हणत?
thank you
Happy birthday.
तसं का तिकडे जाऊन मीच डॅडी तुम्हाला म्हणते happy birthday, happy birthday Shivdas.
thank you thank you. <laughs> Wow,
अरे केक
ओ
मला तर बुकेच जास्त आवडला, बुकेच जास्त आवडला मला तर.
आता आणती का? हम्म हम्म बुके तर शौर्याने दिलाय म्हणून जास्त आवडला का?
हा.
इकडं बघ, तू दिलास ना.
का मी बोलून होणार आहे.
हम्म
बर्थडे झाला तर बलून फोडणार.
ठीक आहे, ठीक आहे.
तुला ह्याच्यामुळे दीदी म्हणत होती. काढा. आमच्या आर्या दीदीनी बरं एवढ्या मेहनतीने सहा महिने झालं पैसे जमा करत होती डॅडीच्या बर्थडेसाठी आणि आजचा खर्च पूर्ण आर्याचा आहे आणि आर्यालाच.
ह्याच्यात आईस तयार झाला ह्याच्यावर.
शोरू इकडे मोबाईल धरतो, ये बेटा.
पडत नाही व्यवस्थित. वाव.
वाव, केक वर पण आहे हॅपी बर्थडे पापा.
शौर्या,
ते खालचं उचलून घ्या.
ते पप्पा लिहिले.
शौर्या खालचं काढ बरं.
पप्पा आहे का?
बुके पडला बुक.
शौर्या ते किचन मध्ये नेऊन ठेवते कवर. गुट.
ठीक आहे.
हम्म. अरे ते खालचं फुल काढ. हम्म. बुके इकडे ठेवून द्या व्यवस्थित, इकडल्या साईडला. इकडे इथे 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 ठेव. हम्म.
मम्मी मम्मी पाणी घेऊन येऊ.
कॅन्डल
हा, कुठे तुला तेच विचारायला मी.
इथे येत.
ऑरेंज कलरची मी लावणार हा.
तूच लाव. थांब पिल्लू थांब. तू जाय डबे घेऊन ये काढायची.
मी
पण चोर शो अगं काम करायची नाही तुला इकडं. थांब तू थोडं.
किती आणली?
हळू हळू आट आपटशील कुठं.
पुन्हा आता ह्याच्यासाठी पण भांडणं करते बघा. हा?
त्याला नंतर काढ, त्याला का नंतर काढ.
त्याला काढायची नाही पहिल्यांदा.
हा, त्याला ठेवून द्या पुन्हा, पुन्हा ठेवून द्या ना त्याला, ठेवून द्या ती.
तुमच्या घरी बी एखादा असणारच आहे असं, त्याच्या लपून लपून ठेवावं लागतं.
किचन मध्ये काय
सापडलीच नाही का तुला कॅन्डल अजून?
नाही.
एक नंबरची कॅन्डल आणावी.
काय तुम्ही मला काय सांगा ना.
हा गाडी पेटी आण ना मग.
हे हे जाऊन काय बघा.
किती आहे? एक नंबरचा काय? तुझ्या पप्पाचा पहिला बर्थडे आहे काय?
नाही.
हा लाव. मला काय करायचं एक नंबरची कॅन्डल.
ठीक आहे.
इथे ना, इथे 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 ठेव, इथे
नाही नाही
हे कसं?
इथे इथे ठेव. तू एक नंबर लाव, मी दोन नंबर लावते.
अ, दोन नंबर ना, दोन नंबर नाही ना.
हा हे दोन नंबर.
पाच नंबर हे, पाच नंबर.
बरं पप्पाचा बर्थडे किती आहे सांग ना तुझ्या.
Thirty six.
अरे शौर्याने एक नंबरची आणली. थांब थांब थांब.
शौर्य समोर येऊ नको ना.
शौर्या तू का ग का शांत बसत नाहीस पिल्या? हम्म?
One three
लावू नका ना कशाला. अरे
किती कॅन्डल आणल्या तुम्ही नेमक्या?
One two three one two three one hundred two three. हे काय?
मी
हं?
सूर्या.
या शौर्याने कुठून आणली मला माहिती नाही, मी हीच आणली.
मला सापडली.
थांब आता, पप्पाचा पहिला बर्थडे, दुसरा, तिसरा, तिघींच्या तीन कॅन्डल. ओके.
अरे पप्पालाच काय माझला समजन.
काय ओके तो बर्थडे.
मलाच काय लक्षात येईल काय नाही.
माझी
हे पहा, शौर्याने आणलेली एक, आ अस्मिताने आणलेला दोन आणि आर्याने आणला तीन.
हो पण काय पण ते एक दोन तीन काय त्याचा काय अंदाजच नाही लागत आहे.
हा हेरो बताते है.
हा. चला चला दोन्ही पोपट बाहेर या चला.
चला चला थांबा, चला चला.
ए नाटक कंपनी चल लवकर.
पाणी पिऊ द्या ना.
अरे केक पिघळून चालला आहे, राहू द्या.
राहू दे, आपणच का आवडलं पण.
थांब,
मी लावणार मदत करणार.
शौर्या शौर्या नको नको शौर्या.
प्लीज
तिकडून नाही, साईडला साईडला दीदी, साईडला लावायच्या अशा, तशा नाही तशा नाही.
हा
प्लीज.
सरक सरक सरक, ओके अशा लावायच्या.
अशा का
उलटी खाली दे दीदी.
दीदी उलटी लावली.
ए दिदे
बस झाले दीदी, राहू दे सरक.
छान होतं. मला आता पप्पा सोबत एक स्क्रीन करायचं मला. शौर्या लाव समोर. एक तर सगळीची सगळी फुटायला पाहिजे पप्पांनी.
चला काडीपेटी आणा.
आता पेटते. मी पेटवणार. मी पेटवताय.
अगं तुम्ही टाइम लावू नका, पप्पाला घाम यायला. हे पहा, डेकोरेशन एवढा वेळ खाल्ला आणि त्याच्यानंतर हे आता पोरी साडेबारा वाजायला तरी पप्पाचा बड्डेचा केक काय कापू देईना. तर शोरू तू नको, तू नको, थांबा मी हे धर, हे हे धर, नको नको, नाही नाही नाही, द्या मी लावते, धर.
पेटू दे जाऊ दे. स्टँड लावून ठेव एका जागेवर, स्टँड लावून ठेव एका जागेवर. पोळून हातावर बस.
श्रुती, डॅडीचा मोबाईल आहे.
अलीकडून या, अलीकडून या.
लास्ट टाइमच राहिलं.
काय लास्ट टाइम राहिले आता?
हे काय थ्री नाईनला
हं?
थ्री सिक्सला लावलं, लागलेच नाही. अरे परत हाताला
बोलून का? चला फुका पप्पा आता.
फुकू एकदा. ए शौर्या, एक तर फुकू द्या बरं.
Happy birthday
Day to you,
happy birthday
birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
हळू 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 हळू.
Shivdas.
Thank you.
ए थांब थांब शूर थांब.
या इकडे चला.
मी मी खाऊ घालणार बर्थडेला बर्थडेला मी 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 खाऊ घालणार, मी खाऊ घालणार.
नाही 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 नाही, असं नाही, असं नाही, असं नाही, असं नाही, असं नाही.
हाय बाका.
ओय.
इकडे इकडे
नको.
नाही
इकडे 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 ते
नाही
ये बघ, ये बरं तू इकडे.
ये इकडं.
नाही.
ऐ, नको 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 नको.
Happy birthday.
Happy birthday.
ते
तू नाही, तू नाही, तू नाही, तू नाही काय करायचं. ए गिफ्ट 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 दे ना आता.
हा
हा
माझं तर एवढं सगळं गिफ्ट आहे.
हम्म, छान केलं डेकोरेशन ते दोघांनी.
मम्मीने पण केलं त्याच्यासोबत हेल्पिंग माझी.
असं का?
हेल्पिंग केली तिची म्हणा, बाकी सगळं.
पप्पासाठी पर्स बनवली.
बाई पप्पासाठी पर्स बनवली मला बघ.
पर्स नाही, पॉकेट सारखं इथून तुम्ही मधातून काहीतरी टाकू शकता.
बाप रे बाप, पर्स केली.
असं? वा वा वा, good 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 good. ठीक आहे. हम्म. पैसे ठेवण्यासाठी ह्याचा वा- वापर करू शकतो मी, आहे की नाही?
पैसे नाही तर ऐका.
I card
mummy, मला आणखीन एक सरप्राईज करे.
काय पण तू
काय लिहिले पुन्हा? Shivdas I love you.
मला पप्पा स्पेलिंग माहित नाही म्हणून.
मग शिवदासची माहित आहे, पप्पाची माहित नाही का?
नाही.
P A P A.
Cake वरचे तर बघून शौर्याला आर्या दाखवली काय लिहिले बघ.
शुगर झाला मी.
लयच नमुना आहे मात्र काय रे, हा?
ठीक आहे, ठीक आहे, okay, thank you, thank you.
थांबा थांबा, या दीदीचं गिफ्ट राहिलं अजून.
थांबा ना, मला माझं सरप्राईज करायचं होतं ना त्याला. थांबा, पकडा व्हिडिओ.
थांब थांब थांब, तू काय कर.
पप्पा, मी ना तुमच्यासाठी एक सरप्राईज तयार केलंय.
काय केलंय?
चला.
येऊ शकतो?
हा.
आता आर्या शौर्याच्या रूम मध्ये पाहू शकता काय सरप्राईज केलंय तिने डॅडीसाठी.
इथं एका बलून मध्ये नाव लिहिलेलं आहे काहीतरी.
बापरे, त्यांची रूम पण छान बलूननी. हा,
त्या बलूनवर ना एक काहीतरी लिहिलेले.
असं काय लिहिलंय इकडे?
त्या बलूनवर काय लिहिलंय म्हणे, काय लिहिलंय?
I love dad.
अरे बापरे.
फाइंड. काय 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 शोधायचं बाळा?
आत
आता त्याची केस केली मी.
स्केच केली काय?
हा, आता तुम्ही ते केच केलं त्याप्रमाणे शोधू शकता तिने सरप्राईज कुठे ठेवले तिच्या रूम मध्ये.
ते पण सहा आहेत.
स- अरे बापरे,
हा,
आता डॅडीला सहा सरप्राईज.
इकडे सरक बाजूला.
केच प्रमाणे डॅडी आता शोधणार आहेत. हम्म, घेतलं सर.
येस,
ये सापडले.
आता सेकंड वाला.
सेकंड
फर्स्ट वाला दाखवा. वाव, केवढं मोठं आर्या, एवढं मोठं चॉकलेट डॅडीने तसं टाकून दिलं.
चॉकलेट. हा,
अरे बापरे,
आता हे वाला फाईट नाही करू शकणार पप्पा.
पप्पा आहेत ते तुझे.
थांब सूर्या. नाही.
तर मम्मीची दिसते.
पप्पानी तर
जरा सापडलं तर पाहिजे.
शौर्या तू सांगायचं नाही हा? शांत बसशील.
हे आहे काय?
अहो ते मम्मीचं सामान आहे.
त्याच्यामध्ये नाही.
मम्मीच आहे.
लवकर शोधा बरं, फास्ट.
Thank you. हा हा, इथं अजून एक चॉकलेट मिळाली.
हम्म,
इथं अजून एक चॉकलेट मिळाली.
कारण की डॅडी प्रत्येक बर्थडेला आर्याला चॉकलेट भरपूर देतात, त्यामुळे आर्यानी डॅडीसाठी चॉकलेट. अरे बापरे,
हा, इथं अजून एक मिळालं.
ते सांगू नको ना.
हा, येस,
ते तर आणखीन त्याच्यातच नाही, आता त्याच्यात दोनच होते फक्त.
किती झाले
झाले झाले झाले.
आता एकच राहील, एकच.
किती झाले?
वन टू थ्री फोर आणि हे फाईव्ह झाले.
एक काळ
ते घ्या ना, ते हातात घ्या.
आता आता एक तूच सांग आता कुठं ठेवलं ते.
मला माहित आहे, मला माहित आहे, मला माहित आहे.
एक.
तू चुप का? Yes, okay. तर अशा प्रकारे सहा चॉकलेट मला दीदीकडून मिळाली.
नाही, मला एक पाहिजे, मला एक पाहिजे.
ए सर शौर्या, तू आम्हाला एक, तू तर काय दिलं नाही, फाटकी पर्स दिले, फाटकी पर्स दिले.
ठीक आहे, ठीक आहे. हे एक तुला,
नाही देणार.
ओ देऊ नका पप-
जे पप्पा द्यायला ते घ्यायचं. हे तुला पप्पाकडून, हे मम्मीसाठी, हे तुला, हे दीदीला, दीदी हे मम्मीसाठी द्यायचं आणि हे माझ्यासाठी ठेवणार आहे.
आता हे पप्पा.
हा पप्पा, आता हे फोडायचं.
ओके, नको आता.
फोडायचं नाही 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 नाही.
हो, फोडायचं.
आता इकडे बघ, आता नाईट झाली की नाही, एवढी लेट नाईट झाली आता, तर आता हे आपण सकाळी फोडूया, ठीक आहे?
सकाळी, आता उशीर झाला, सकाळी फोड. आता झोपा आता. छानपैकी छानपैकी मुलींनी बड्डे केला आणि साहेबांना त्यांचा बड्डे खूप आवडला आणि साहेबांनी दोघींना पण हग केलेला आहे आणि thank you बोलली बेटा.